पुन्हा एकदा स्वागत आहे ब्रँड न्यू ब्लॉग मध्ये. आज आलोय नाव्याला आणि बघू शकता आणि करंदा काढायला आलो. हे बघू शकता माझ्या वाई करंदा काढायला. आणि चला जाऊ आता करदा पुन्हा तुम्हाला दाखवील सर्व. आईला करंदा भेटलेला आहे बघू शकता, करदा भेटलेले आहे बघू शकता. आणि थोडासा जरी पाय घसरला डायरेक्ट खाली बघा. थोडी करदा पाडली बघू शकता. अजून हात रास करदा हात. आणि मी झाडावर बसलोय बघू शकता. मी करदा आणली ना सर्वांनी खाल्ली,
आमचा चेहरा
मनास नाही भेटली. आणि आता इथं चिकन बनवतात बघू शकता.
हे बघ, तो पण दाखव लॉलीपॉपचा.
बघा बघा मॅरिनेट करून ठेवलाय पकोड्यांना.
आम्ही आलो न्हावा खाडीला पार्टी करायला. मानसची मम्मी चिकन बनवते. कांदा टाकलाय, तेल, खडा मसाला,
मसाला टाकला, आता आला लसण पेस्ट टाकतोय.
आला लसणाची पेस्ट, टॅमॅटो सगळं शिजून घेतील ना मग टाकतील. हे सर्व आलेत आम्ही. या नुसतं खायलाच आलेत. नाही पोरा ही काम. वेदू वेदू हाय कर, हाय हॅलो हॅलो कर. तुरी चालू आहे. हा हंशित थंडा पितोय. फॅमिली आम्ही फॅमिली आलेलो आहोत न्हावा खाडीला पार्टी करायला. मी तंदुरी ठेवली. गाई झालेली आहे जास्त.
चिकन भुजायला घेतलंय बघू शकता.
याचा एक शब्द जास्त बघू शकता.
बायकोसाठी खास.
मामाला जास्त घालन झाली चिकन गावाची. काय घेतलाय
मामाला नाही मामीला.
मामासनी? बायकोची सोय फुल. चिकन भुजून आणलाय बायकोसाठी खास. काय मामी?
पाहिजे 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 बायकोची सोय.
दोघा जण बसलीन कावाला.
पुरा पोर आहे, तिला पण देत नाही.
तुम्ही या.
जेवायला बसली सर्वजण.
बघ ये, बघ ये. त्यांची ग त्यांची हातावाला.
आमच्या लगनचा हल्ला डायरेक्ट.
हा, नाही मारीन टाकली
ट्रिप बघायला चाललो सर्वजण. पाण्याची भीती आहे, बघू शकता. पायपाला पकडून चालली सगळी. आणि चला जाऊ, तुम्हाला दाखवते व्ह्यू.
चला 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 चला, ये, चल चल.
व्ह्यू यो शिवडी बीच. नाही पकडून ठेवली बारकी चिंबोरी. जेवण करून सर्वजण आराम करायला बसलीत.